नमस्कार, आज मी बनवणार आहे मस्त आवळा कॅन्डी. तर ही आवळा कॅन्डी तुम्हाला बघूनच समजलं असेल ते रंग किती छान आलेला आहे आणि अगदी मऊसूतच होते ही आवळा कॅन्डी. अशा पद्धतीने एकदा करून बघा. तर आपण इथं गॅसचा अजिबात वापर करणार नाही किंवा उकळ हे आवळे उक न उकळता आणि न शिजवता अशा पद्धतीची अगदी सोप्या प्रकारे आपण इथं ही आवळा कॅन्डी बनवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी, एकदा नक्कीच करून बघा. आणि बाजारात तर भरपूर प्रमाणात आवळे मिळायला लागलेले आहेत, तर अशा पद्धतीची साधी आणि सोप्या प प्रकारची आवळा कॅन्डी एकदा तर नक्कीच करायला पाहिजे. आणि ह्या आवळ्यांमध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्याच्यामुळं आपले पचनक्रिया सुधारते. तर पटकन सुरू करूयात मस्त अशी आरोग्यदायक आवळा कॅन्डीची रेसिपीला. तर त्याकरिता इथं मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळे घेताना आपल्याला अशा पद्धतीचे मोठे आवळे घ्यायचे आहेत, छोटे आवळे घ्यायचे नाही आहेत. तर ते छोटे आवळे ना तर हिरवेगार असतात आणि ते कच्चेसुद्धा असतात, त्याच्यामुळे त्या त्यांना ना थोडा जास्त तुरटपणा असतो. तर आवळे घेताना कधी पण थोडेसे ना पिवळेवाले आवळे घ्यायचे, म्हणजे ते छान असे परिपक्व झालेले असतात. आणि हे आवळे आपल्याला एक तर दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्यावर आपल्याला अशा पद्धतीची एक पिशवी घ्यायची आणि त्या पिशवीमध्ये टाकून घ्यायचं. जर तुमच्याकडे अशी पिशवी नसेल तर तुम्ही कुठलीही जाड एखादी पिशवी घेऊ शकतात आणि तिला छान असे मस्त रबराने किंवा दोरीने अशी बांधून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व आवळे ना ह्या पिशवीमध्ये टाकून घेणार आणि वरून व्यवस्थित अशी आपली ही पिशवी ना पॅक करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकतात अशा प्रकारे मी इथं सर्व आवळे ना टाकून घेतलेले आहेत. तर एका पिशवीमध्येच आपले सर्व आवळे इथं मावून गेलेले आहेत, म्हणजे एक किलोची ही पिशवी ना त्याच्यामध्ये सर्व व्यवस्थित आवळे मावून झाल्यावर आपल्याला व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे. आता ही पिशवी आपल्याला दोन दिवसासाठी ना फ्रीजरमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे जिथं बर्फ होतं ना तिथं आपल्याला ही पिशवी दोन दिवसासाठी ठेवून द्यायची आहे. म्हणजे हे आवळे ना मस्त छान असे एक एक पाकळ्या याच्या ना निघल्या जातात. तर इथं पाहू शकतात आपले दोन दिवस झालेले आहेत आणि इथं आवळ्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. मस्त आपले आधी हिरवेगार होते ना, आता पाहू शकतात दोन दिवस मी इथं फ्रीजरमध्ये ठेवून अशा पद्धतीचे आपले हे आवळे झालेले आहेत. तर आणि इथं पाहू शकतात अशा प्रकारचा मस्त आपल्या हा आवळ्यांचा पूर्णपणे बर्फ झालेला आहे. तर इथं लक्षात घ्यायचं की आवळे आपल्याला दोन दिवस हे फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे, तरच आपल्या ह्या पाकळ्या ना व्यवस्थित अशा निघल्या जातात. तर आपले हे आवळे ना एका भांड्यामध्ये, म्हणजे आपले हे पाणी बुडतील आवळे इतपत मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं पाणी टाकायचं आहे. आता पाणी इथं मी आपलं जे नेहमीचं नॉर्मल पाणी असतं ना ते मी इथं वापरलेलं आहे, गरम पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आणि ते बुडतील इतपत आपल्याला ह्या इथं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे मऊ होतील ना तोपर्यंत आपल्याला ह्या पाण्यामध्येच ठेवायचं आहे.
तर दोन ते तीन तास लागतात आणि छान असे आपले हे आवळे ना पाहू शकतात मस्त असे मऊ पडलेले आहेत. बघा छान सर्व व्यवस्थित असे मऊ पडून झाले की लगेच आपण हे ना आवळे छान मस्त असे याच्या वेगवेगळ्या पाकळ्या अशा करून घेणार. तर इथं मी सर्व आहे ना आवळे ह्या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि सर्व पाणी व्यवस्थित असं निथळून झाल्यावर ह्या आवळ्यांच्या एक एक पाकळ्या आपल्याला इथं मोकळ्या करून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला वाटत असेल की ह्या पाकळ्या छान अशा मोकळ्या होणार की नाही, पण अगदी एक एक पाकळ्या आपल्या छान अशा मोकळ्या होतात, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर इथं पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे आवळे न शिजवता किंवा न उकडता कुठल्याही प्रकारचा गॅसचा न वापर करता मस्त असे आपले हे आवळे छान असे एक एक मोकळे होतात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने. आणि बी आपली ना ती बीलासुद्धा छान असं काहीच आवडा लागला जात नाही, अगदी सर्व व्यवस्थित असं निघलं जातं. अशा पद्धतीने पाहू शकतात मस्त असे आपले हे एक एक पाकळ्या व्यवस्थित अशा निघल्या जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या आवळ्यांची वरची सालसुद्धा काढून घेऊ शकता, ती सालसुद्धा मस्त अशी निघली जाते. तर हे बघा अशा प्रकारे छान असे मस्त आपल्या एक एक पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर हे बघा सालसुद्धा आपली सहज अशी निघली जाते. अशाच पद्धतीने मी इथं सर्व आवळ्यांचे ना मस्त अशा एक एक पाकळ्या मोकळ्या करून घेणार आहे. कुठलाही आपल्याला त्रास न होता अगदी सहज या पाकळ्या छान अशा निघून येतात. फक्त इथं आवळ्या घेताना व्यवस्थित आपले पिकलेले आवळे म्हणजे झाडावर पिकलेले आवळे घ्यायचे, म्हणजे पिवळसर आवळे असतात ना ते आपल्याला इथं घ्यायचे आहेत. जे जास्त हिरवेगार असतात ना ते अजिबात घेऊ नका, कारण ते कच्चे असतात आणि त्यांना जास्त तुरटपणा असतो, म्हणून थोडेसे पिवळे झालेले आणि मोठे आवळे घ्यायचे, त्याच्याने आवळ्या कॅन्डी ना छान अशी आपली येते. तर अशाच प्रकारे पाहू शकतात मस्त अशा आपल्या ह्या पाकळ्या निघलेल्या आहेत. तर इथं मी सर्व ना काढून घेतलेल्या आहेत आणि इतके आपल्या हे मस्त पाकळ्या काढून झालेल्या आहेत. तर इथं आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथं साखर टाकून घ्यायची. तर साखरेचं प्रमाण मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, तर अगदी बरोबर प्रमाण आहे. तर सर्वात आधी मी इथे ना बाऊलमध्ये साखर टाकून घेणार आहे. थोडीशी साखर खाली टाकून घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला ह्या आवळे टाकायचे आणि परत आपल्याला इथं साखर टाकून घ्यायची. तसंच थर आपल्याला एक एक करत थोडीशी साखर आणि थोडेसे आवळे असा थर लावायचा आहे, म्हणजे ही साखर आहे ना सर्व सर्व आवळ्यांना व्यवस्थित अशी लागली जाते. आता परत आपण इथं थोडीशी ना वरून साखर टाकून घेणार आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व आवळे व्यवस्थित एक थोडीशी साखर आणि थोडंसं आवळे अशा प्रकारे आपल्याला इथं टाकून घ्यायचं. आता सर्व आवळे मी टाकून घेणार आहे आणि वरून आपल्याला इथं ह्या आवळ्यांच्या वरती साखर टाकून घ्यायची व्यवस्थित. तर इथं बघा मी इथं अर्धा किलो सर्व साखर आहे ना सगळ्यात शेवटी आपण पूर्ण साखर आपल्याला टाकून द्यायची, म्हणजे अर्धा किलो साखर आपल्याला अगदी पुरेसे होते. तर अशा पद्धतीने छान असे मस्त आपले हे आवळ्या कॅन्डी व्यवस्थित असे साखरेमध्ये झाकून झालेले आहेत. आता हे ना आपल्याला दोन दिवसासाठी असंच ठेवून द्यायचं आहे.
आणि दो एक दिवसानंतर आपण परत बघून घेऊया. तर इथं पाहू शकतात मस्त साखर विरघडलेली आहे. तर खालची साखर आपण बघून घेऊया. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथं पाहू शकतात अगदी आपली जी खालची साखर आहे ना ती थोडीशी राहिलेली आहे. अजून एका दिवसासाठी आपण हे असंच ठेवून देणार. व्यवस्थित आपल्याला खाली वरती मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून परत एका दिवसासाठी हे असं झाकून ठेवून देणार, म्हणजे साखरेचा छान असा पाक होईल आणि पूर्ण आपल्या ह्या ज्या आवड्या आहे ना त्या व्यवस्थित साखरेमध्ये मुरल्या जातात. आणि दोन दिवसानंतर आपण बघूयात छान अशी मस्त आपली इथं पाहू शकतात सगळी साखर आहे ना विरघळून झालेली, छान मस्त सगळ्या साखरेचं पाणी झालेलं आहे, म्हणजे पाक तयार झालेला आहे. आणि व्यवस्थित ह्या आवड्यांमध्ये ना हे साखर मस्त अशी मुरून झालेली, मस्त गोडपणा आलेला आहे. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपण हे सर्व सा आवळ्या आहे ना हे एका चाळणीमध्ये काढून घेणार, म्हणजे जे पाणी ना जे आवळ्याचं जे पाक झालेला आहे ना तो व्यवस्थित असं खाली निथळला जाईल. तर इथं पाहू शकतात इतकं छान असं आपलं साखरेचं पाणी निघालेलं आहे. आता हे पूर्णपणे पाणी निथळून झाल्यावर आपल्याला एका ताटामध्ये किंवा एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक एक करत व्यवस्थित असे ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथं पाहू शकतात अशा पद्धतीने मी इथं सर्व काय आवळा कॅन्डीना एका ताटामध्ये आपल्या पूर्णपणे मावून गेलेल्या आहेत. तर जास्त जवळजवळसुद्धा ठेवू नका. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या ह्या आवळा कॅन्डी छान अशा दोन दिवसानंतर अशा पद्धतीने मी उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही ना ह्या घरामध्ये पं पंख्याच्या खालीसुद्धा सुकवून घेऊ शकतात, पण ऊन जर असेल ना तर दोन दिवसासाठी उन्हामध्ये सुकवून घ्या, म्हणजे जास्त दिवस हे छान आपल्या आवळा कॅन्डी टिकल्या जातात. जर का उन्हामध्ये सुकवल्या ना तर आपले ह्या आवळा कॅन्डी पाच ते सहा महिने अजिबात खराब होणार नाही किंवा कलर बदलला जाणार नाही. म्हणून शक्यतो ह्या आवळा कॅन्डी ना उन्हामध्ये सुकून घ्या. तर आपल्याला याच्यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची, पिठी साखर इथं मी थोडीशी टाकणार आहे आणि व्यवस्थित ह्या आवळ्या कॅन्डींना लावून घ्यायची. तर इथं तुम्ही पिठी साखर नाही लावली ना तरीसुद्धा चालेल, पण अशा प्रकारे जर लावली ना छान अशा मस्त ह्या आवळ्या कॅन्डी मस्त दिसायलासुद्धा सुंदर अशा दिसतात. व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे, सर्व आवळ्या कॅन्डींना लागल्या जातील अशी आपल्याला ही पिठी साखर मस्त अशी लावून घ्यायची. तर इथं पाहू शकतात मस्त जशा आपल्या सर्व आवळ्या कॅन्डींना ही साखर लावून झालेल्या आहेत आणि मस्त अशा दिसायला देखील सुंदर अशा आपल्या ह्या आवळ्या कॅन्डी दिसत आहेत. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते किती छान अशी मऊसूत आपली ही आवळा कॅन्डी झालेली आहे. दोन दिवस मी उन्हामध्ये सुकून घेतलेली आणि तरीसुद्धा आपली ही आवळा कॅन्डी कडक झालेली नाही किंवा याचा कलर बदललेला नाही, अगदी मऊसूत आपली ही आवळा कॅन्डी होते. तर एकदा अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीची आवळा कॅन्डी नक्कीच करून बघा.
आणि मी तुम्हाला इथं आवळा कुठला घ्यायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे आणि साखरेचं प्रमाण किती घ्यायचं ते देखील तुमच्यासोबत मी इथं शेअर केलेलं आहे. तर एकदा नक्कीच करून बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीची मस्त अशी आवळा कॅन्डीची रेसिपी. तर माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि तुमची आवळा कॅन्डी कशी झाली ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका नवीन आणि छान मस्त अशा रेसिपीसोबत.